नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar hoilch Prem या मालिकेत आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता घरी सगळ्यांना कळालेलं असतं आणि त्यानंतर मात्र पार्थ जोरातच जीवाच्या कानामागे वाजवतो आणि म्हणतो की आता चौघांनी कसं आयुष्य जगायचं आहे ते तू सांग. आणि तेवढ्यातच जीवा मात्र खाली कोसळतो. इतक्यात मात्र लगेचच मानिनी ओरडते, काय रे, काय झालं तुला, तू असा अचानक चक्कर येऊन कसा काय पडला? आणि आता जीवा मात्र इकडे तिकडे बघतो तर तिथं कोणीच नसतं आणि हे त्याला पडलेलं एक वाईट स्वप्न असतं आणि तो भयंकर घाबरतो. त्याची तब्येत खूपच खराब होते. त्यानंतर आता मानिनी घरातल्या सगळ्यांना जोरजोरात आवाज देऊ लागते. त्यामुळे आता तिथे पार्थ आणि नंदिनी सोबत काव्या पण येतात. इकडे मात्र मानिनी सांगत असते, नंदिनी आणि पार्थ तुम्ही दोघं जण त्याला रूममध्ये घेऊन जा, मी त्याच्यासाठी लिंबू सरबत घेऊन येते. इतक्यात मात्र आता काव्यालाही खूपच धडपड वाटत असते, त्याच्यासाठी त्याची खूप काळजी वाटत असते, परंतु ती सगळ्यांसमोर त्याची काळजी घेऊ शकत नाही. या गोष्टीचा तिला खूप त्रास होत असतो. दुसरीकडे मात्र आता नंदिनी आणि पार्थ जीवाला घेऊन येतात रूममध्ये. तेव्हा जीवा म्हणतो की असं कसं याची तब्येत बिघडली? तेव्हा लगेचच आता नंदिनी म्हणते, मला सोडलं तोपर्यंत तर यांची तब्येत चांगली होती, अचानक काय झालं माहित नाही. तर लगेचच पार्थ म्हणतो, मी डॉक्टरांना बोलवतो. तर जीवा नकार देतो. तर तेव्हा आता लगेचच जीवाचा स्वभाव आता इकडे कळून चुकलेला असतो नंदिनीला, त्यामुळे ती म्हणते, नाही, कोणी नाही बोलवते डॉक्टरांना आणि तुम्ही शांत राहा. आणि इकडे मात्र आता पार्थ म्हणतो, ठीक आहे, याला आता आराम करू द्या थोडा वेळ, काही लागलंच तर मला सांगा. तर आता पार्थ मात्र त्याचे पाय वगैरे व्यवस्थित करतो आणि तिथून निघून जातो. इकडे नंदिनी मात्र त्याची काळजी घेत असते, त्याला भरपूर ताप आलेला आहे हे सुद्धा लक्षात येतं. त्यामुळे ती म्हणते की आता तुम्ही थोडंसं खाऊन घ्या आणि मगच मी औषध देणार, उपाशी पोटी औषध देणार नाही. त्यामुळे मात्र आता ती त्याच्या अंगावर ब्लँकेट वगैरे टाकते आणि खाली उतरून जाते. इकडे मात्र खाली घरात सगळ्यांना खूप काळजी वाटत असते. विक्रम येऊन चौकशी करू लागतो. तेवढ्यात नंदिनीला बघत असतो, तिला तब्येत विचारतो आणि आता काव्याला सुद्धा विचारायचं असतं पण ती विचारू शकत नाही. इकडे मात्र नंदिनी सांगते, ठीक आहे, ते आता झोपले आहे जरा, पण ताप आहे त्यांना. तर त्यामुळे आता लगेचच विक्रम म्हणतो, मग डॉक्टरांना बोलूया. तर तेव्हा नंदिनी म्हणते, बाबा त्यांना औषध दिलं ना थोडंसं खाऊन वगैरे तर त्यांना बरं वाटेल, रात्रभर आपण बघूया, नाहीच जर बरं वाटलं तर आपण त्यांना डॉक्टरांना बोलूया. इकडे आता लगेचच वसुंधरा आरडाओरडा करते, अशी कशी त्याला चक्कर आली, ताप आली, एवढं तर कधी याच्या आधी झालेलं नाही, या लग्नाच्याच टेन्शनमुळे त्याला सगळं झालं असेल. कधीपासून म्हणते विक्रम, मी मुलं सुखी नाहीये, तू हे लग्न मोडून टाक. तेव्हा विक्रम पुन्हा चिडचिड करतो, रागावतो आणि तिच्यावर आरडाओरडा करू लागतो. तेवढ्यातच आता लगेचच मानिनी म्हणते की थांब बाळा, मी वरण भात घेऊन येते मऊ आणि त्याला खाऊ घाल. तर काव्या म्हणते, मी घेऊन येऊ का? तर मानिनी म्हणते, थांब मी आणते. आणि तेव्हा काव्याला जायची इच्छा असते पण आता मानिनी सुद्धा तिला अडवते. त्यानंतर मानिनी तिला वरण भात आणून देते नंदिनीला आणि नंदिनी म्हणते, मी जाऊन येते. त्यानंतर आता लगेचच वसुंधरा म्हणते, काय ते हिलाच काळजी आहे, बाकी आम्हाला कोणालाच काळजी नाहीये जीवाची. त्यानंतर मात्र आता लगेच मानिनी म्हणते, गरम वरण भात केला आहे, देऊ का तुम्हाला पण खायला? तर वसुंधरा म्हणते, त्यापेक्षा तू असं म्हण ना की तुम्ही इथनं निघून जा म्हणून. आणि आता लगेचच वसुंधरा आरडाओरडा करायला सुरुवात करते. दुसरीकडे नंदिनी मात्र आता रूममध्ये येते आणि जीवाला चांगली झोप लागलेली आहे हे बघून मात्र ती त्याला उठवत नाही. थोड्या वेळाने खाऊ घालते असं म्हणते आणि ती तिथेच बेडजवळ बसून राहते. अचानक त्याला जाग येते, त्यामुळे त्याच्या लक्षात येतं की जीवाचा ताप खूप वाढला आहे, म्हणून ती ताप चेक करते तर त्याचा ताप भयंकर वाढलेला असतो. म्हणून आता ती त्याला उठवते आणि बळजबरीने थोडंसं खाऊ घालते. त्यानंतर औषधही देते आणि पुन्हा शांत झोपायला लावते. दुसरीकडे आता इकडे पार्थही रूममध्ये येऊन झोपलेला असतो, परंतु काव्याला मात्र जीवाची खूप काळजी वाटत असते आणि ती म्हणते त्याची काळजी घेण्याचा अधिकार फक्त माझा आहे, पण आज परिस्थिती अशी आहे ना की मी त्याची काळजी सुद्धा घेऊ शकत नाहीये. काय करू, मला खूप काळजी वाटते आहे, पण मी जाऊ पण शकत नाही. आणि त्यांनी कसलं टेन्शन घेतलं असेल, खरंच आमच्या नात्याचं टेन्शन घेतलं असेल का? का तो मला विसरला असेल? आजकाल तो तर माझ्याशी बोलत पण नाही, तो मला विसरला असेल का? असं ती मनामध्ये विचार करत असते. नाही नाही, असं होणार नाही, तो मला विसरणं कधीच शक्य नाही, पण काय करू, मी बाहेरही जाऊन त्याची काळजी घेऊ शकत नाही. आता मी इथं बसून काळजी करण्याशिवाय माझ्या हातात काहीच नाही, असं म्हणून ती निराश होते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता काव्या मात्र नंदिनीसोबत तिच्या रूममध्ये जाते आणि जीवाला विचारते आता कसं वाटतं आहे. तेव्हा जीवा म्हणतो एवढी काळजी करण्याची काहीच गरज नाही. हे ऐकून आता अजूनच काव्याला वाईट वाटतं. दुसरीकडे आता खाली उतरून पार्थ सांगत असतो की त्यांना त्यांच्या आईवडिलांना भेटायला जायचं आहे म्हणून घेऊन चाललो. तर वसुंधरा आरडाओरडा करते, काही पद्धत बिद्धत आहे की नाही सासूला वगैरे विचारण्याची. तर लगेचच आता काव्या तिला ओरडते, तुम्हाला काय गरज आहे मध्येच काळ्या मांजरीसारखं आडवं यायचं. तर आता लगेचच वसुंधरा अजून चिडते आणि इकडे पार्थ तिला इशारा करतो तुम्ही बिंदास बोला. तर वसुंधरा म्हणते बघ ही मला काळी मांजर बोलते. तर रम्या तिला अडवते. तर मुद्दामूनच पार्थ म्हणतो काव्या असं बोलायचं नाही काही. आणि आता लगेचच वसुंधराच्या लक्षात येतं. वसुंधरा म्हणते तू नाटकं करू नको, माझी बाजू घेण्याचं मला माहित आहे, तू बायकोला सपोर्ट करतो आहे ते. आणि त्यामुळे आता पुन्हा काव्या आणि वसुंधरामध्ये जोरातच भांडण लागतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.